नमस्कार मंडळी, कसे आहात? आमच्या भारताच्या tripची सुरुवात आम्ही देवदर्शनाने करण्याची ठरवली आहे आणि आज आम्ही आलो आहे वाडीला, आपल्या नरसोबाच्या वाडीला, जिथे आम्ही दत्तात्रयांचं दर्शन आज घेणार आहोत. आणि उद्याचा आमचा प्लॅन आहे कोल्हापूरचा, जिथे आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेऊ, जे की आमचं कुलदैवत आहे. सो इथे येताच खूप सुंदर असं वातावरण होतं आणि पावसानेच आमचं स्वागत झालं. ऑलमोस्ट 1.5 वर्षापूर्वी आपल्या अनुरागची इथे मुंज झाली होती, त्यामुळे या सगळ्या आठवणी आम्हाला इथे येत होत्या. आमच्यासोबत आमच्या सासूबाईसुद्धा आलेल्या आणि आम्हाला खूप छान दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं
तापलो गड्या
आणि खूप सुंदर असं आम्हाला दत्तात्रयांचं दर्शन झालं, प्रसन्न वाटलं मनाला अगदी. आणि अशा प्रकारे इतक्या सुंदर पद्धतीने आमच्या भारताच्या tripची आता सुरुवात आम्ही केलेली आहे. त्यानंतर मग आम्ही सासरच्या नातेवाईकांना भेटलो आणि त्यांना भेटूनसुद्धा आम्हाला खूप छान वाटलं. सो येस, उद्या आम्ही निघतोय कोल्हापुरात. सो तिथे सुद्धा अंबाबाईचं दर्शन घेऊ आणि भेटूया लवकरच.